करा करा करा.
अहो मला भीती वाटते.
कशाला आहे ना.
भीती वर आलं तर
आला बघा.
आज आम्ही खेकडे पकडायचा प्लॅन केलेला आहे.
तुम्ही एवढे डेअरिंगने घुसला तर पाण्यात घुसून चाललंय.
हे बघा, आलेले आहेत आम्ही.
हम्म.
आम्ही जातो जरा बघ्या.
बिनधास्त पकडा.
तो पण येणार.
इथे खेकडे चाललेले आहेत आता सध्या. रात्रीची वेळ आहे, पाऊस पडलेला आहे आणि मे महिन्यात <clears throat> आश्चर्य म्हणजे मे महिन्यात आम्ही खेकडे पकडतो.
या इकडे.
मे महिन्यात खेकडे पकडतो. हे पकडलेले आहे खेकडे बघा. चालू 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 चालू. हे बघा,
सोडतोय बघ, सोडतोय बघ, बघ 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 पकड.
ही बघा, ही बघा, ही बघा, खेकडे.
धर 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 धर.
ही बघ, ही पकडलेले आहे आता. हे सुभाष कदम आहेत. मोठी खेकडे पडले बघा. खेकडे दाखवा जरा ना.
जरा या, धरा लवकर
हे बघा, बघा, हे बघा, हे बघा, लवकर या.
या. चावले मला.
बा, हे पाण्यात मला भीती
खेकडा बघा, खेकडा याला बघा. काय तुम्ही
बॅटरी, माझी बॅटरी बंद कर, माझी बॅटरी बंद कर, तुझी बॅटरी बंद कर.
ही पाणी उतरली कशी एवढी?
जरा चावले मला आहे जोरात.
थांबा थांबा, इथे या.
चावली.
ते कुठे चावले बघ तिकडून ये.
इकडे इकडे इकडे. हा
हा पप्पू मला बघितलं, आला पप्पू.
थांबा, एकाच टाक.
हा, फाडून खाईल ती.
तिकडे बघा, हे बघा इथं, हे बघ
नीट सांभाळून टाका.
काठी टाक, काठी. ताप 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 टाक खाली.
वरती आबा. माझी बॅटरी दे, चावले मला. या पुढे
अहो भात झाले.
काय
या.
भीती वाटते अहो,
ही माझी आहे.
हा, मग ती माझी आहे ना,
ठीक आहे, तुला
ते अडचणीत नका पडू.
तू दाखवतोस ना.
दाखव, मी दाखव तुला. चल
हा चल, या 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 वरती या,
हो अहो लय
या या.
या वरती या, या
इकडे काय नाही, इकडे वरून आहे, वरून आहे बघा. सावली तुम्ही.
इकडे इकडे या.
अडचण काय बोलतो.
तुम्हाला दाखव फक्त.
बघा, आता आपण खेकडा बघायला चाललेलो आहेत. त्यांना एक भेटलेली आहे खेकडी, भरपूर भेटलेले आहेत. पहिला पाऊस पडलेला आहे आणि मेन म्हणजे मे महिन्याच्या सुरुवातीलाच, मे महिन्याच्या मे महिन्यामध्ये कमी खेकडे पकडतोय.
खेकडे दिसले बघ, खेकडे दिसले बघ कुठे.
इथे बघ. आणि ज्याने हे केलेलं आहे ते हे बघून त्या जीव वळवळत असेल. ही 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 हे बघा, हे बघा, हे खेकडा बघा तिथे.
थांब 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 थांब. कुठे गेला? बॅटरी बंद काय गेला?
अच्छा, भेटली काय? पकडलास? बघा, त्यांनी पकडले.
धरा धरा, धर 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 बॅटरी धर.
थांब थांब थांबा. हे बघा, त्यांनी पकडलेले आहे. आता ते पकडण्यात एक्सपर्ट आहे. ही बघा, दाखवा जरा इकडे वरती दाखवा आमच्याकडे. हे बघा खेकडा, यार खेकडे पिशवीवाले कुठे गेले?
मागे येते, लांब आहे.
हा हे बघा. मग आता
थांब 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 थांब.
थांब जरा. हे बघा, डायरेक्ट हात घालतात.
दाखव.
ठीक आहे बॅटरी तुझी.
नाही, डेंग मोडली तिची.
हां, आता काय टेन्शन नाही. चांगला जरा असं.
कातळ असेल बघ, कातळावर चांगली.
ही बघ बारकी आहे पण रे एकदम.
कुठं
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ,
नाही का मजबूत आहे धर.
ही बघ बारक.
जाऊ दे, सोडून दे, सोडून दे.
हो, एवढे बारक नको पुन्हा ते
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
इकडं.
ह्याच्यात पण मोठी असेल. हा बाबू, धर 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 बाबू, धर धर.
हम्म.
फक्त ही धर ना. अरे ही धर, हे डेंग काढले.
अरे मी कसं पकडू बाबा?
अरे ही धर, हे डेंग काढले तिथे. ही धर, हा डेंगा धर, हा धर डेंगा धर.
हम्म, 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 हम्म.
माहिती मला, बघितले मी.
हम्म, हम्म, हम्म,
थांब, बघितले मी, थांब, बघितले. थांब, दोन आहेत, दोन आहेत.
हम्म, हम्म.
इधर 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 इधर.
हो हो हो. हम्म, हम्म.
काठी घे, काठी घे,
हो हो
काठी धर, काठी धर फक्त.
हो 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 हो.
धरली मी, ही धरली, ही धरली मी.
काय हो?
माझी बॅटरी दे.
हो
थांब थांब, त्याला बरोबर.
हो हो हो
ते लय लांब राहिले.
हो
थांब थांब, आणावं लागेल पिशवी तर खेकडे मिळतील. बरं खेकडे मिळतील.
हो हो हो. हे बघा, खेकडा मिळतील खरं आहेत.
थांब, खेकडे मिळतील, थांब, त्यांना आणतो बोलू.
मला बोलता पण नाही, तोंडामध्ये बॅटरी होती, एका हातामध्ये माझ्या खेकडे आहे बघा, एका हातामध्ये खेकडे पकडलेले आहे, एक एका हातामध्ये मोबाईल आहे माझा आणि एक तोंडामध्ये बॅटरी होती. काय बोलणार? <laughs> बघा. आता पुन्हा तोंडातून मला बॅटरी घ्यायला लागते. आणि जे पिशवी पकडणारे आहेत ते तिकडे आहेत. काय सांगायचं. तर आपण हे बघा, ही खेकडी मस्तपैकी त्याने मारलेली आहे. हा डेंगा आहे बघा, केवढा मोठा डेंगा आहे बघा. आता बोट चावलं तर तुकडा पडेल. अचानक कदाचित पळायच्या मार्गावर लागते ती, पळायच्या मार्गावरती आहे. अरे बापरे, तिकडे राहिले पिशवीवाले. ते पकडणारा तरबेज असावा लागतो, त्याला भीती नसायला पाहिजे. या पिशवी पकडणारा सुद्धा तरबेज असायला पाहिजे, त्याच्याबरोबर चालणारा पाहिजे. आता हे आमचे आहेत ते गृहस्थ, ते काका पुण्याचे आहेत, त्यांना ह्याची सवय नाही. आणि जे पकडणारे आहेत सुभाष कदम, ते गावचेच आहेत, त्यांना आम्हाला ही सवय आहे फिरण्याची. हां चल, इकडनं झालंय, इकडनं आलो आपण ना, तर वरून जातो इकडनं.
हा ते घरात गाडी मिळते.
पाणी कसं संत पाहिजे ह्याला, तर दिसते ती. आता खळखळत पाण्यात ती किरवी कुठे आहे ती कुठे दिसणार,
हा तू बघ, तुझी बॅटरी बघ, तुझी बॅटरी बघ, तुझी बॅटरी बघ. लांब वाटत जवळ बघ.
कुठे दिसणार नाही.
आता पडतात बघ. हा
हां, इथे बघू आहे का. आता कसं आहे, अजून का पाऊस असा पडला नाही, कातळावरती काय अजून शेवाळे आले नाही, त्या पाय सरकण्याची भीती एवढी काय वाटत नाही. आता एकदा शेवाळ पकडली तर पाय सरकण्याची भीती खूप जास्त असते. आता आपण
अच्छा, ह्याला असेल बस खूप असेल.
मग गावामध्ये आपल्याला हा हे बघा, हे बघा, ही
हे बघ, हे बघ, हे बघ, पप्पू पप्पू पप्पू, धर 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 धर, काठी धर. बॅटरी फक्त ती.
काठी टाक, काठी टाक, काठी काठ सोड, काठी सोड, काठी काठी सोड. ते बघ, पकडलेले आहे खेकडी. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब, हा थांब, मला जरा <clears throat> सगळंच तोंडात. काठी गेली पुढे, ती नंतर भेटेल तुला.
चल चल चल.
आता इथे बघ आणि मागे फिर, ठीक आहे.
एवढाच एवढाच भाग, एवढाच भाग, एवढाच भाग.
हम्म
त्या बाजूला.
जरा बघतोय. हे बघ, ही बघ, मग बारकी आहे पण ती बघ, ही बारकी आहे खेकडा.
हा थांब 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 थांब, पुढे
ही बघा, ही खेकडा दिसतंय तुम्हाला.
पिल्लू आहे ते,
मोठे आहे ते पिल्लू काय
मोठे पिल्लू सगळंच पकडतात हे व्यक्ती, सगळेच पकडतात.
धर.
ते सोडायला मागे पण नाही. थांब, हे उघड एकाने पटकन दाबून दे माझ्या पिशवी. ते छोटी असो किंवा मोठी असो, ते बोलतात घ्यायचा, फक्त पकडत राहायचं.
सगळ्या मोठे आहेत, सगळ्या मोठे, सगळ्या मोठे आहेत.
आता तुम्हाला इथे बघा मोठे भेटे, शांत पाणी आहे.
हा इथं मोठी मिळेल खेकडी. बघ खेकडी मोठी मिळेल, खेकडी मोठी मिळेल. तिकडे मार बॅटरी, तिकडे मार, तिकडे मार बॅटरी. खेकडी मोठी मिळेल.
इकडे आहेत आहे हे बी बी नाही ही बी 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 बी
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, अरे ही बघ, ही मोठी आहे, पण ही तर पहिली पकड.
अरे ही बी केवढी मोठी आहे ती बघा, ही बघा केवढी मोठी बघा. हे बघितला खेकडा,
धर
ही बघा ही बघा ही बघा पकडलेली त्याने पिशवीत.
धर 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 धर, पिशवीत घे ना.
काय थांब जरा, मला माझा मोबाईल जरा पकड सेटिंग करू दे मला. पडलं ना टाक पटकन सेटिंग.
रे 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 चावली. धर.
दाब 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 नाही दाब.
इथली कुठे आहे? इथली कुठे आहे?
ही बाबा इथे काय ना खड्डा खड्डा नाही, बार पिल्ल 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 ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
कुठे आहे? हाय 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 हाय.
हा ही बघा, हे पकडलेले आहे त्याने इथून दगडाखाली गेले.
जाऊ दे, जाऊ दे, सोडून दिली तुला.
चल
लहान आहे ते, सोडून दिली. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे मार, तिकडे तिकडे. ह्याच्यात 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 ह्याच्यात. लहान पकडते आपल्याला, लहान घ्यायचेच ना.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ चालली, बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ दिसली काय?
धर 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 धर, दिसली. थांब, धर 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 धर. बॅटरी दाखव ना,
ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ हा ही बघ ही बघ ही बघ आली. एकदम पकडण्यात ते निष्णात आहेत. आता मी काय करू, बाटू तोंडात घेऊ?
बॅटरी पकड.
हम्म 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 मोबाईल पडलेले आहेत पण काय धर.
धर धर धर. अरे पडली नाही, पाय खाली सरकला.
आता चल तू, आता बस झाली, चल.
चल जाऊया, बस जाऊया.
हा चल, इथं मागे फिर.
थांब.
आता कसं माहिती आहे, हा अति म्हणजे ते म्हणतात ना त्यातली कसं आहे ती.
बा झालं, चल, बा झालं, बा झालं. नको नको, अति नाही, अति नाही.
चल आता, आणि दोन दिवस चांगले चांगलं होईल सारबीर तुमचं.
चला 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 चला. अति नाही, अति नाही,
आता आम्ही निघालेलो आहे माघारी. पुढे भेटतील पण अतिपणा जास्त करणं योग्य नाही.
नाही नाही नाही.
हां, आणि इकडनं या बाजूने इकडनं आहे आता बघा, आहे गाडी बघा पडते कशी त्यांची.
घरी घरी घरी.
<laughs> चला आता आम्ही माघारी निघतो आहे.
चांगले खेकडे बिकडे पकडून झालेले आहेत. पिशवी त्यांची अर्ध्यावर भरलेली आहे.
भिजलो मी आता शेवटला. एक मूर्खा शेवटला भिजलो.
हा <laughs> पुन्हा आपण भेटू. ठीक आहे. मी संतोष तावडे. हा कोकण आपलाच असा.
अरे पडलो मी येडे.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, धन्यवाद.